तर नमस्कार मंडळी, बघू शकता तुम्ही आता कशा पाणीपुरीवर राटा चालू आहे बायकोचा. बाबा बा, जरा दमाना ग, दमाना दमाना. इकडं बघा हे शेठजी. वडा वडा. तुम्हाला नाही खायची पाणीपुरी पिलू? नको? बरं, जाऊ दे, जाऊ दे.
मला पण माझ्या, मला पण माझ्या.
बघा हे.
पाणीपुरी खायला.
बघा इथं कसा राटा चालू आहे.
खाऊ द्या माझ्या जीवाला.
जीवालाच खायचे ना, जीवा भावाला मी आहे ना आणायला.
पप्पा.
वडा. वा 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 वा.
पप्पा.
हा.
संध्याला तुम्ही मला सिम कार्ड वॉच नाही घेतली तर बघा.
Okay okay okay. पिलू, तिकडे जा जरा, तिथं बसा, तिथं बसा. हे बघा पाणीपुरी. अयो पोटवाल, हे तिखट पाणी आहे, जरा काळजीपूर्वक. हा.
असू द्या.
हा.
बेते का?
भेटे का नाही?
इथं पाणी आहे, सावधान.
काय होतं माहिती आहे ना? वा वा वा, <laughs> काय राटा चालू झाला रे. अगे पोटवाल.
मम्मी, टाक गं.
वडा वडा वडा, बघा बघा.
लय चांगला वडा.
वडा हा.
या खावा तुम्ही.
मला नको अगं.
का?
यो.
खाऊन बसले.
खाऊन बसलो का मी? बसलोय का?
खाऊन बसले.
दमाना पडवाला. अरे, आहे का नीट?
माझ्याकडे बघा एकदा. ही आहे मोठी पाणीपुरी आहे.
अयो आबा बा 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 बा, कसलं तोंडात नाव आहे. मलाच चक्कर यायला लागली तुझ्या बघून पाणीपुरी खाऊन. हम्म?
काय एवढे?
नको मला.
धरा.
नको नको नको.
खा पण म्हणून दिलं नाही.
नको ये बाबा, खा तूच पोटभर खा.
नाही, दोन चुकी माझी हा.
झोप गेली असेल तुझी आता. हां, कशी आहे बरं टेस्ट कशी आहे?
उत्तम, चांगलं.
तोंड आहे आपल्याला, फक्त खायलाच नाही, बोलाय बी आहे तोंड आपल्याला. कशी आहे पाणीपुरी?
पाणीपुरी खाय गुतलाय माहित नाही का?
मी पाणीपुरी खायला.
<laughs> बघू शकता आता तुम्ही, पाणीपुरीचा रट्टा रट्टा चालू आहे. हा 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 हा. वा, what a performance, wow, what a performance. तुला खरंच स्पर्धामध्ये पाठवायला पाहिजे बरं का पाणीपुरी खाणं.
ते काय?
हं? खायच्या स्पर्धा असतात ना तिथं.
स्पर्धा होय?
हं.
मला कॉल श्रद्धा.
श्रद्धा नाही, अंधश्रद्धेवर मला.
अय मम्मी, अरे बाळा, माझी होती का ती?
खाऊ दे माणसाला.
अरे बाळा, माझी होती. हं?
काय बोलन काय नाही.
मिरचीच का आणली?
का?
अगं ते किती प्लेट आणली होती?
पडवाल.
आता आता मसाला नुसतं.
पडवाल, ती पाणीपुरी आहे ग, जेवण नाही ते.
मम्मी, पप्पा.
काय सांगा.
हा.
किती प्लेट पाणीपुरी आणली होती?
चार प्लेट होते बाळा त्या.
हा, 10 प्लेट आणत होत्या.
हा, 10 प्लेट. काय बोलतोय आणि काय पी पाणी पडवाल.
धर काय जीते.
तिकडे पाणी पिणार रे तू? हा.
हा.
अयो, अवघड आहे रे अवघड.
On your mark, get set, go.
अगं बाबो, अगं बाबो, ही काय तरा आहे पडवाल. आयो, अगं मायो, उद्या नुसतं डार डूर डार डूर डार डांग डांग डांग.
पिऊ द्या माणसाला.
बरं ठीक आहे, सॉरी सॉरी सॉरी. प्या, तेवढंच पोट साफ होत नाही ना. हे तसं नाही करायचं उलट.
तर द्या ना, दाट दाट द्यायला अजून एक प्लेट मागताय.
मी नाही आणणार गाडीचं, एक तर तडकायला लागले डेरी बिरी सगळी माझी. हा. नको नको, बस का आता. उद्या आणतो हा एक्स्ट्रा प्लेट हा.
एक्स्ट्रा नाही, पाच प्लेट आणायचे.
आबा.
आणून काय उपयोग आहे? आता आणावं लागतं.
नको नको, आता नको, उद्या मस्त पैकी आणतो हा.
सप्या, माझं डोकं दुखत होतं, गेलं रे.
पोटात काय नव्हतं ना.
डोकं माझं पाणीपुरीच नव्हतं.
मी मनातलं ओळखीतो तुझ्या का.
सांगा बरं, माझ्या मनात काय आहे? सांगा, सांगा ना.
कोणाच्या?
माझ्या.
असं मनाने आणलं का नाही?
हं.
बायको जरा कमी जास्त पोटाला पोटभर खाती. बरं वाटतं तिला बी. नवऱ्याला नाही काय सांगितलं तरी मनाने घेऊन येते आत. म्हणजे कळतं नवऱ्याला की बायकोला काय पाहिजे.
पण बायकोला हे कळत नाही ना, बायकोला हे कळत नाही त्यांच्या खिशात पैसे आहेत नाहीत.
ठोकरा घेऊन मम्मी तुला.
हे नाही कळणार बायको हे.
कळतं काय पेतेच.
चालतं, प्या व्यवस्थित.
आणि ठोकरा.
फोकळा म्हणतोय ते बघ.
बाथरूम जातो.
लय भारी होती पाणीपुरी.
भारी होती ना? उद्या आणते का नाही का?
ते मसाला आणि पुरीचा.
उद्या नाही मजा नाही, आजच खायची.
नाही रे, मग आज तरी बी चार पाणीपुरी पिल्या.
बाबा, माझ्याकडे हे करा.
तुम्ही बसू नका पुढचे.
त्याला मार.
चालतंय, चला आता.
नवी चाल, ते असंच.
फिनिश केलं बघा. अयो, एवढं फिनिश केलं, फक्त पाणी राहिले तिकट थोडस.
मी असंच आम्ही
थोडं पाणी पिल्याची बरं झालं असतं का?
बस मला बस. ते पाणी दे.
चला, व्हेरी गुड. अशा पद्धतीनं पाणीपुरी बायकोने फिनिश केली. व्हेरी गुड. उद्या आणि एक आणतो हा.
एकच 10 आणा.
ठीक आहे, चला, बाय.
आता 20 आणा. Bye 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 bye. आणि उद्या उद्या मम्मी फोकर हा फोकर.
आता माझा.